seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये अतिशय प्रभावी अशा प्रकारची एक सिस्टम WDच्या स्वरूपात आलेली आहे. त्यामुळे उत्तर भारतात अतिशय खूप दिवसानंतर चांगल्या प्रकारचं बर्फवृष्टी होताना दिसते. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब या भागामध्ये याचा परिणाम होतोय. शिवाय पंजाबच्या काही भागामध्ये गारपीट देखील होताना दिसते आहे. सध्या महाराष्ट्रासहित थोडं दक्षिण भारतामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण काल या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव थोडा अधिक असल्याचं बघितलं होतं, परंतु अतिउंचीवरचे ढग असल्यामुळे त्याचा पावसात काहीही रूपांतर होणार नाही. कारण खास करून नाशिक जिल्ह्यावर आणि कोकणामध्ये ही ढगाळ परिस्थिती थोडी अधिक असल्याचं जाणवलं, परंतु यातून कोणताही पावसाचं वातावरण तयार होणार नाही. शिवाय याचा थोडा थंडीवर किरकोळ परिणाम होईल, अन्यथा थंडी कायम राहणार आहे. आज आपण 21 तारखेला धुक्याचा जो प्रभाव निर्माण झालेला आहे देशभर, याचा प्रभाव कायम राहणार आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे करून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, दिल्ली, बिहार, झारखंड, ओरिसा आणि पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धुके राहणार आहे. तर थंडीचा प्रभाव हा कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तर उत्तर भारतामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची बर्फवृष्टी सध्या होते आहे. त्यामुळे एकूणच ही स्थिती आजच्या हवामानाची आहे. महाराष्ट्रात सर्वदूर थंडीचं प्रमाण वाढल्याचं हवामान खात्याकडून लवकरच जाहीर केली जाईल असं अंदाज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये थंडीचा प्रभाव आणि धुक्याचा प्रभाव काल दिल्लीमध्ये जाणवलेला आहे. जो थंडीविषयीचा जर आपण अंदाज बघितला तर आपल्या लक्षात येईल की 19 तारखेपासून तर 25 डिसेंबरपर्यंत जो अंदाज देण्यात आलेला आहे त्यामध्ये दक्षिण भारतामध्ये थंडीचं प्रमाण अधिक राहील, तर उत्तर भारतात थंडीचं प्रमाण कमी राहील असं दाखवण्यात आलेलं आहे. तीच परिस्थिती आपल्या 26 डिसेंबर ते 1 जानेवारी देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागाकडून थंडीचं प्रमाण जास्त राहण्याची शक्यता व्यक्त केली असून दक्षिणी राज्यांमध्ये अधिक थंडीचा प्रभाव राहील. हा थंडीचा प्रभाव थोडा 2 जानेवारी ते 8 जानेवारीच्या दरम्यान कमी होऊ शकतो, परंतु पुन्हा एकदा 9 जानेवारी ते 15 जानेवारी आपल्याला कडाक्याची थंडी ही मात्र संपूर्ण भारतामध्ये जाणवणार आहे. आणि थोडी आश्चर्यकारक बाब म्हणजे उत्तर भारतात होत असलेली कमी बर्फवृष्टी आणि तुलनेत उत्तर भारतात असलेलं कमी थंडीचं प्रमाण ही सुद्धा चिंतेची बाब निर्माण झाली आहे. कारण ही जी थंडी कमी होते ती त्या ठिकाणी असलेली या सीझनमधली सरासरी थंडी आणि त्यापेक्षा 4-5 अंश सेल्सिअसने कमी झाल्यानंतर त्या ठिकाणी थंडीची लाट दाखवली जाते किंवा थंडीविषयीचं रेकॉर्ड मोजलं जातं. आपण दिल्ली बेहाल झालेली बघतो आहोत. दिल्लीमध्ये प्रदूषण आणि धुके हे एकत्रितपणे तेथील जीवनमानावर अतिशय विपरीत परिणाम करतायत असं स्पष्ट होतंय. पंजाबमध्ये देखील धुक्याचा मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला या इमेजमध्ये स्पष्ट दिसतंय. GFSचा थंडीचा अंदाज जर आपण बघितला तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट तशी बऱ्यापैकी कायम आहे. कारण सरासरीच्या तुलनेत जेव्हा हवामानात 4-5% घट होते त्यावेळेस मात्र आपल्याला थंडीची लाट जाहीर केली जाते हवामान खात्याकडून. आणि आपण एकूणच जर थंडीचं प्रमाण बघितलं पुढील काही दिवस तर महाराष्ट्रात ते सातत्याने राहणार आहे. तर 27, 28, 29 आणि 30 या कालावधीत थंडी कमी होईल असा एक नवीन अंदाज तयार होतोय. आपण कोकणासहित थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात काल ढगाळ परिस्थिती बघितली, परंतु ही ढगाळ परिस्थिती फारशी कुठल्याही मॉडेलने डिटेक्ट केलेली नाही आहे. तरी देखील त्यामधून आपल्याला कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज नाही आहे. उत्तर भारतात एक प्रभावी WD सध्या सक्रिय आहे आणि हा पुढील 2-3 दिवस राहील असा अंदाज आहे. 24 नंतर मात्र WDचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. मग नंतर आपल्याला अगदी 30 तारखेनंतर मात्र वातावरणी बदल दिसतील. एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि त्याच वेळेस मैदानी भागापर्यंत एक प्रभावी WDचं अस्तित्व 30 डिसेंबरनंतर सुरू होईल. आपण पुढील आठवड्याच्या अंदाजावर इथे लक्ष देत असतो. अंदमानाच्या दक्षिण समुद्रामध्ये एक सिस्टम या आठवड्यात तयार होईल आणि उत्तर भारतात हलके WD राहतील एवढा अंदाज आहे. जानेवारीमध्ये मैदानी भागात कुठेही गारपिटीची शक्यता सध्या दिसत नाहीये. मात्र मैदानी भागात गारपिटीचा प्रभाव हा आपल्याला फेब्रुवारीमध्ये तयार होण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरणात देखील पावसास पोषक स्थिती निर्माण होणार आहे. मैदानी भागाकडे मार्चमध्ये देखील वेगवेगळ्या सिस्टम सरकणार आहेत. त्यामध्ये गुजरात आणि राजस्थान, पंजाब या भागात प्रत्यक्ष गारपीट होईल. त्याचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडतोय हे देखील आपण बघणार आहोत, कारण हा पुढचा अंदाज आहे, अजून तो बदलणार आहे.
मेमध्ये मात्र महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते, हा अतिशय दूरवरचा परंतु प्राथमिक अंदाज. 4 जानेवारीपर्यंतचा जर अंदाज बघितलं तर आपल्याला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र समुद्राच्या अंतर्गत भागात तयार होईल असा जरी अंदाज असला तरी आता महत्त्वाचा अंदाज असा बदलतोय की संपूर्ण अरबी समुद्रामध्ये बाष्प तयार होणार आहे आणि त्यामुळे थोडं किनारपट्टी भागात मग अगदी केरळ, कर्नाटक आणि महाराष्ट्र असं ढगाळ परिस्थिती पुढे या काही आठवडाभरात राहू शकते असा अंदाज आहे. पावसाचा अंदाज नाही आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण अशी थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता वाढते आहे. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय राहणार आहे. सरासरी तापमानाच्या दरम्यान तापमान असल्यामुळे सध्या महाराष्ट्रात थंडीची लाट दाखवलेली नाही आहे. मात्र तरी देखील सरासरीच्या जवळपास थंडी असल्यामुळे आपल्याला कडाक्याची थंडी जाणवते आहे. ज्या भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल त्या भागामध्ये थोडं थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरासरीच्या वरती तापमान गेल्यामुळे तसं थंडीत थोडी घट आहे, परंतु काही भागात म्हणजे GFS मॉडेलने थंडीची लाट दाखवली असली तरी ECMWF मॉडेलने थंडीची लाट दाखवलेली नाही आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.